आजकाल अनेक जणांना रात्रीच्या झोपेचे त्रास होतात. रात्री झोप लागत नाही, त्यामुळे पूर्ण झोप होत नाही. वयात आलेल्या मुलांना याचा जास्त त्रास होतो आणि त्यामुळे दैनंदिन जीवनावर त्याचा परिणाम होतो. पण रात्री झोप का लागत नाही, अशी कोणती कारणे आहेत ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नंबर एक, शारीरिक बदल. पौगंडावस्थेत सर्वात मोठा परिणाम म्हणजे शाळेच्या वेळेशी होणारा संघर्ष आणि परिणामी झोप कमी होते. अनेक शाळा सकाळी लवकर सुरू होतात, त्यामुळे मुलांना लवकर उठावे लागते. या संघर्षामुळे त्यांच्या झोपेचा त्रास होतो आणि ते रात्री उशिरापर्यंत जागे राहतात. नंबर दोन, स्क्रीन टाइम आणि ब्ल्यू लाईट. इलेक्ट्रॉनिक उपकरणांमुळे टीव्ही, मोबाईल फॅन, संगणक आणि लॅपटॉपचा वापर यामुळे झोपेवर परिणाम होतो. सोशल मीडियावर जास्त वेळ घालवल्याने त्यांची रात्रीची झोप होत नाही. त्याचप्रमाणे किशोरवयीन मुलांना अभ्यासाचा दबाव, शाळेतील अभ्यासक्रमतेवर उपक्रम आणि सामाजिक परिस्थितीचा सामना करावा लागतो. त्यामुळे त्यांचा ताण वाढतो आणि त्यांना कमी झोप मिळते. नंबर तीन, हार्मोनल बदल. या वयात हार्मोन्समध्ये चढ उतार देखील होत असतात, त्यामुळे झोपेचा त्रास होण्याचे हे एक मुख्य कारण आहे. जेव्हा या वयातील वाढत्या मुलांना पुरेशी झोप मिळत नाही, तेव्हा त्यांच्यामध्ये चिडचिडेपणा, मूड स्विंग आणि भावनांवर नियंत्रण ठेवण्यास असमर्थता यासारख्या समस्या वाढू लागतात. यामुळे नैराश्य आणि बिघडलेल्या संज्ञानात्मक कार्याचा धोका आणखी वाढू शकतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.